मला सांगा आज तुम्ही पंचांवर कारवाई केली जी वादग्रस्त कुस्ती ठरली होती निर्णय चुकीचा असल्याचा आरोप झाला होता तो आता कुठेतरी शिक्कामोर्तब झाले त्याच्यावरती नाही आपल्या सर्वांना माहिती असेल की आपण दोन फेब्रुवारी रोजी आपल्या आयल्यानगर मराठा केसी स्पर्धा पार पडली आणि या मराठा केसी स्पर्धेमध्ये गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पृथ्वीराज मोळ आणि शिवराज अक्षी ही कुस्ती झाली होती आणि त्या कुस्तीच्या पंचाचे निर्णय खूप वाद निर्माण झालं होतं आणि वाद निर्माण झालं असताना त्यानंतर पंधरा दिवस आपण सोशल मीडियाला खूप पाहिलं आणि शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला की त्या कुस्ती संदर्भात आम्ही एक विलासजी कथुरे आमचे कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच आहे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक त्या कुस्ती संदर्भात आणि त्या समितीचा अहवाल अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी श्री विलास कथुरे सरांनी महाराजमध्ये महाराज राज्य कुस्तीगीर संघाची ऑनलाईन बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पंच निदेश का, नितेश जो आहे की जे जे मॅट वरती प्रतीक्षा काम करत होते चुकी आहे असं त्या अहवालामध्ये विलास कतुरेने के स्पष्ट केलं होतं आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र कुस्तीगीर संघाने पंच नितेश काबिले याच्यावरती तीन वर्षाची निलंबनाची कारवाई केली मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कुस्ती इतिहासातली ही पहिलीच कारवाई असेल म्हणजे याच्या वगैरे पंच चुकलेत तर नक्कीच चुकलेत परंतु सुद्धा कारवाई महाराज कुसगिरी संघाने केली आहे आणि ह्याचं कारण एकच आहे की यानंतर पंचांनी चुकून बरोबर आहे आपण निकाला जगा परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की एकदा निकाल दिल्यानंतर कारण याच्यामध्ये पृथ्वीराज मोहळची काही चूक नाहीये कारण पंचाने काय निकाल द्यावा काय निकाल द्यावा नाही हे पंचाच्या हातामध्ये असतं आणि पृथ्वीराज त्याला डेंजर झोनला पकडलेलं होतं त्यामुळे आता आपण फक्त पंच चुकलेला आहे म्हणून पंचांवरती कारवाई केलेली आहे परंतु निकाल ऑलरेडी झालेला आहे त्याच वेळेस त्या तीन पंचांनी एकत्र येऊन शिवराज राक्षेच्या विरोधात निर्णय दिला होता पृथ्वीराज मोठ जिंकलेला होता आणि म्हणूनच जिंकलेला होता, होता।, होता त्या परंतु पंच हा एक माणूस आहे पंच हा काय देव नाहीये पंच म्हणून तर आम्ही त्याचं व्हेरिफिकेशन केलं आम्ही समिती स्थापन केली आणि समितीच्या मध्ये ज्यावेळेस तीन पंच होते त्या तीन पंचात एक पंच चुकला राहिलेले दोन पंचायत निर्णय बरोबर होते म्हणून आम्ही पंच चुकला म्हणून त्या पंचांवरती आम्ही कारवाई केली मी त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम विसुलपणे सांगतो की ज्यावेळेस नितेश काबिले यांनी मॅट चर्मन दत्ता माने मानेकडे कुस्ती मागितली त्यावेळेस दत्ता मानेला प्रत्यक्ष त्या चुरात राक्षेची बाजू दिसत नव्हती पाठीची त्यामुळे दत्ता मानेने सांगितले की साईड रेफरी पलीकडे विवेक नाही केले तुम्ही विवेक नाही केलं की कुस्ती मागा मग नितेश काबिले विवेक नाही केलं का पाहिलं सुद्धा त्या कुस्तीची जी पाठीची बाजू दिसत होती पण त्याला परंतु परंतु त्याला शिव शिवराज राक्षीची जी वरची बाजू छातीची ही त्याला स्पष्ट दिसत होती आणि छातीच्या बाजूने प्रथम दर्शनी विवेक नायकला कुस्ती चितपट झालेली दिसली ऍक्च्युली पंचाने त्यावेळेस जर दिसत नसेल तर आपली खुर्ची सोडून परत जाऊन ते पाहणं गरजेचं असतं परंतु मॅटच्या अवतीभोवती एवढी प्रचंड गर्दी होती की पंचाला स्वतःची खुर्ची नाही आली आणि प्रथम दर्शनी विवेक नायकला कुस्ती झालीच दिसली आणि म्हणून विवेकनायकने कुस्ती चितपट झाली असं त्यांनी राक्षे चितपट झाला की नाही झाला पंचांच्या निर्णयानुसार शिवराज राक्षे पंचाच्या निर्णयानुसार चितपट झाला म्हणून तर आपण त्यावेळेस निर्णय पृथ्वीराज मोर्चा बाजून दिला होता नाही झाला तर नाही या अगोदर अनेक वेळा पंच फक्त कुस्तीतच नाही तर सगळ्या खेळामध्ये चुकता आपण पाहतो क्रिकेटमध्ये आता लाईव्ह तुम्ही आयपीएल पाहता आयपीएल मध्ये पण शंभर वेळा पंच चुकता येते म्हणून तो चुकल्यानंतर तो निर्णय ज्यावेळेस ते चुकतात त्यावेळेस तुम्हाला थोडं थर्ड जायचं असतं असतो पण ज्यावेळेस तुम्ही थर्ड ॲम्परकडे जात नाही त्यावेळेस आपल्याला ऍक्शन डिस्प्ले मध्ये दिसतं की चुकले परंतु ते कोणीच दुरुस्त करत नाही पण आता हा निर्णय काय राहणार ना सगळ्यांना दिसणार निर्णय नाही नाही सर ऐक ना हा हा निर्णय तुम्ही ऐक ना त्याच्यानंतर निर्णय घेऊन फायदा नाही नाही या ज्या या कुस्तीच्या वरती आंतरराष्ट्रीय आपले आंतरराष्ट्रीय राजीव पुरस्कार जे आमचे आदरणीय काकासाहेब पवार आहेत यांनी त्यावेळेस त्यांच्या तुमच्या लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की ठीक आहे बाबा ते झाले सगळं पण तुम्ही पंचाव कारवाई काय करणार पंच चुकला असेल तर पंचाव कारवाई झाली पाहिजे ही मागणी शिवराजचे कोच काका पवार यांची मागणी होती आणि त्या मागणीनुसारच आम्ही सगळी सगळीच समिती शासन स्थापन केलं पुढे निलंबन आता आ, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की महेंद्र गायकवाड आणि शिवराज अक्षवर आपण निर्माणची कारवाई केली होती महेंद्र गायकवाडनी त्याचा जी चूक झाली या संदर्भात माताजी कुशील पत्र व्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं माझा हा सर्व आपला गैरसमजतून झालेला आहे आणि त्याने त्याबद्दल ते दिलगिरी व्यक्त केली आणि याच वेळेस महाराज पुस्तगिरी संघाने त्याचं पत्र स्वीकारलं आणि त्यांना वाटलं की नाही बाबा जर महेंद्र गायकवाड यांनी जर दिलगिरी व्यक्त केलं असेल तर आम्ही शंभर टक्के बंदी आम्ही हटवलेली आणि त्याचे निलंबन माग घेतले परंतु अजून शिवराज राक्ष आम्हाला काही पत्र प्राप्त झालं नाही त्यावेळेस शिवराज राक्ष आमचे जे पत्र व्यवहार करेल त्यावेळेस आमचे पुस्तिगिरी संघाची कार्यकारणी त्याबाबत निर्णय घेतलाच माफी मागितली पाहिजे त्याच्यावर अन्याय झालाय ना ऐका ना अन्याय झाला असं म्हणता येणार नाही कारण ना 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 तुम्हाला सांगतो कुस्तीच नाही ऐका ना कुस्तीमध्ये कुस्तीच नाही सगळ्या खेळांमध्ये माणूस चुकतो माणूस आहे म्हणजे पंच म्हणजे काय देव नाहीये पंच हा एक माणूसच आहे त्यामुळे तो चुकला आणि आता चुकत नाही ना पण त्याच्या चुकीची शिक्षा भेटली पाहिजे माफी नाही बोलत मी त्यांनी पत्र दिलं पाहिजे आमच्या बंदी आठवा हो ऐका ना जी कायदेशीर प्रोसिजर आहे ती त्यांनी पुणे काही मला सांगा जर एखाद्या पुरुषाने बलात्कार केला आणि जर आपल्याला की बलात्कार केला म्हणून आपण त्याला जेवण मारतो का आपण त्याला कोर्टात जातो ना मला सांगा आपल्याला मला त्याचं आहे का शिवराज चुरा, शिवराज राक्ष लात मारली शिवराज राक्ष लात मारायचा अधिकार आहे का पंचालला पंचाल लात मध्ये अधिकार नाही ना म्हणजे या खानद्याने जर चूक केली असेल आणि आपल्या खरं आपल्या तर चूक झाली नाही परंतु आपल्याला तिथे त्याला शिक्षा द्यायचा अधिकार नाही शिक्षा द्यायचा अधिकार हा कोर्टाला असतो आणि आज महाराष्ट्र कुस्तीगी संघाच्या कोर्टाने कार्यकारी म्हणजे महाराष्ट्र कुस्तीगी संघाच्या कोर्टाने निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये नितेश काबलेवरती बंदी घालण्यात आलेली आहे पत्र दिलं तर त्याच्यावरती कारवाई मागे घेणार महाराष्ट्र राज्य कुस्तीगी संघाचे कार्यकारिणी त्या निर्णयामध्ये जर भाऊ मात्र तो निर्णय झाला तर शंभर कारवाई मागे घेतली जाईल परंतु कुस्तीगी संघाच्या निर्णयामध्ये त्याचं महत्व आहे ज्यामुळे ही कुस्तीमध्ये भांडण झालं लात मारली म्हणजे रिव्ह्यू घेता येत नाही तुमचा नियम आहे yes, yes, बर का तर मग तुम्ही आता काही के बदल केला